नमस्कार, आज आपण गुगल फॉर्मवर उत्तर तयार करणे व गुण देणे किंवा गुण निश्चित करणे याविषयीची माहिती पाहणार आहोत. आपण प्रश्न तयार केले, सगळे क्वेश्चन पेपर व्यवस्थित तयार करत आलेलो आहोत, त्याचे पर्याय देखील दिलेले आहेत, परंतु त्या पर्यायांमध्ये योग्य बरोबर पर्याय कोणता तो पर्याय आपण त्या ठिकाणी जर सिलेक्ट केला तर विद्यार्थ्याला त्याच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर किती गुण मिळतात ते गुण देखील आपल्याला विद्यार्थ्यांना लगेच क्वेश्चन पेपर सोडवल्यावरती डिस्प्ले करू शकतो, दाखवू शकतो. यासाठी त्याला आन्सर की आपल्याला create करावी लागते, आन्सर की द्यावी लागते. तर हे आन्सर आपण कशा पद्धतीने fix करायचं आहे, आपलं बरोबर आन्सर कोणता आहे ते. आणि दुसरं काम असतं की जे प्रश्नाचं उत्तर दिलं की त्याला किती गुण मिळतील ते गुण देखील आपल्याला ह्या ठिकाणी देता येतात. मग उत्तराचे पर्याय आणि गुण ह्या दोन गोष्टी आज आपल्याला ह्या ठिकाणी शिकायच्या आहेत. उत्तर कसं निवडायचं आणि त्याला गुण कसे आणि किती गुण देऊ शकतो आपण या विषयाची माहिती पाहूया. चला तर मग प्रत्यक्ष डेस्कटॉपवरती जाऊयात आणि हा घटक अभ्यासूयात. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सेक्शन बनवल्यानंतर त्यामध्ये प्रश्न कसे ॲड करायचे याविषयीची माहिती पाहिली. प्रश्न पण घेतला, पण ह्या प्रश्नामधील बरोबरचं उत्तर कोणतं ते विद्यार्थ्याला त्याने सोडून झाल्यानंतर समजावं यासाठी आपण बरोबर उत्तर ह्या ठिकाणी fix करत असतो. बरोबर उत्तर fix केल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पुढं साध्य करता येतात, जसे विद्यार्थ्याला त्याचे मार्क दाखवणे किंवा विद्यार्थ्यांना मार्क न दाखवता त्याला किती मार्क पडले त्याचे रेकॉर्ड आपल्याला तयार करता येतं. पण त्यासाठी आधी बरोबर उत्तर कोणतं आहे ते प्रश्नामध्ये टाईप करून ठेवावं लागतं. मग आता एखाद्या प्रश्नाला उत्तर कसं द्यायचं याची माहिती आपण आज पाहणार आहोत. हा प्रश्न सिलेक्ट करा. सिलेक्ट करताना ह्या ठिकाणी उत्तर आपल्याला निवडायचं असतं. उत्तरासाठी इथं असणारे ऑप्शन शोधावे लागतील, पण इथं उत्तराचा ऑप्शनच तयार झालेला नाही. त्याचं कारण आहे की आपण ही क्विज तयार केली असं फॉर्मला सांगितलेलं नाही, ही प्रश्नपत्रिका आहे असं सांगितलेलं नाही, त्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे. आन्सरचं बटन इथं चालू नाही. पण जेव्हा आन्सरचं बटन ह्या ठिकाणी नसेल तर हे बटन आणण्यासाठी काय करावं लागेल, आपण सर्वात प्रथम फॉर्मच्या एकदम वरती टॉपला यावं लागेल. इथं आल्यानंतर सेटिंगमध्ये जावं लागतं. सेटिंगमध्ये जाऊन तिसऱ्या नंबरचं जनरल आहे, प्रेझेंटेशन आहे आणि क्विजचा एक ऑप्शन आहे. तर ह्या क्विजच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं असणारं बटन तुम्हाला चालू करावं लागतं, मेक this a quiz. हे बटन आपण चालू केलं तरच आपल्याला त्या ठिकाणी answer देता येऊ शकतात. हे बटन चालू करा आणि सेव्हवरती क्लिक करा. एवढं काम केलं की आपल्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी answer की हे ऑप्शन ह्या ठिकाणी शो करायला सुरुवात होते, दाखवायला सुरुवात होते. आतापर्यंत इथं हे ऑप्शनच नव्हतं, आता हे ऑप्शन आलेलं आहे, त्यामुळे आपण answer निवडू शकतो. मग आता आणखी एक प्रश्न तुमच्या मनामध्ये आला पाहिजे की सर आपण ह्या पहिल्या प्रश्नासाठी answer घ्यायला सेटिंगमध्ये गेलो, सेटिंगमध्ये 3 नंबरचं क्विजवरती ओपन करून क्विज चालू केलेलं आहे आणि सेव्ह म्हटलेलं आहे. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी पुन्हा आपल्याला ते काम करावं लागेल का, तर नाही, एकदाच हे काम सुरुवातीला करावं लागतं फॉर्म तयार करताना एकदाच. मग पुढच्या प्रश्नांवरती ऑटोमॅटिक तो ऑप्शन दिसायला सुरुवात होते. मग त्यामधील आपण ह्या answer कीवरती क्लिक करून बरोबर answer सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे, पहिलं काम करायचं होतं आपल्याला इथं answer कीचं ऑप्शन आणणे, ते आपण सेटिंगमधून क्विजवरती जाऊन मेक क्विज करून answer की आणलेले आहे. answer की आल्यावरती यामधील योग्य उत्तर जे असेल ते योग्य उत्तर आपल्याला आता ह्या ठिकाणी द्यायचं आहे. योग्य उत्तर निवडण्यासाठी answer कीवरती क्लिक करा. answer कीवरती क्लिक केलं की आपल्याला इथं ऑप्शन एक पॉइंटचा चालू झालेला दिसतो. हा पॉइंटचा ऑप्शन काय सांगतोय, तुमचं हे जे answer आहे त्या answer किती गुण द्यायचे आहे ते विचारतोय. answer किती गुण आहेत ते गुण ह्या ठिकाणी द्यायचे. गुणांऐवजी मार्कऐवजी पॉइंट असं नाव आहे, आपण ह्या पॉइंटलाच मार्क म्हणायचे. एक मार्काचा क्वेश्चन असेल तर 1 टाईप करा, 2 मार्काचा असेल तर 2 टाईप करा. ओके, इथं मी 1 मार्काचा क्वेश्चन आहे 1 टाईप केला आहे. आणि ह्या पर्यायांपैकी बरोबर उत्तर कोणतं आहे, सपोज वर्तन आहे, तर वर्तन ह्या पॉइंटवरती मी क्लिक करणार आहे. ठीक आहे, याच्यावरती क्लिक केलं की इथं ग्रीन कलर होतो आणि पाठीमागं बरोबरची चिन्ह ह्या ठिकाणी आलेलं दिसतं. हे बरोबरचं चिन्ह दाखवतंय की हे जे आपण तयार केलेलं प्रश्न आहे त्यामध्ये हे उत्तर त्याचं असणार आहे. एवढंच काम करायचे. answer कीवरती क्लिक करून गुण द्यायचे आहेत. आपल्याला दोन कामं ह्या ठिकाणी होतात, बरोबर answer पण निवडलं जातं आणि त्याला गुण पण दिले जातात. मग मी गुण दिलेत 1 आणि क्वेश्चन ह्या ठिकाणी निवडला.
उत्तराचा पर्याय निवडला 2 नंबरचा आणि त्या ठिकाणी डन म्हटलं की आपला प्रश्न व्यवस्थित तयार झाला. प्रश्नाला एक पॉईंट म्हणजे एक मार्क आलेला आहे. आन्सर की पण आपली आलेली आहे आणि आन्सर की आलेली कसं समजतं, ह्या ठिकाणी टिक मार्क दिसणार आहे आणि गुण किती येते ह्या ठिकाणी 1 पॉईंट दिसतात. आता हे केलं आपण, परंतु 25 प्रश्न दिलेत आणि 25च्या 25 सगळे प्रश्न सोडवणे आवश्यक असेल तर आणखी एक आपल्याला ह्या प्रश्नामध्ये सेटिंग करायची, ती म्हणजे रिक्वायर्डची. रिक्वायर्डवरती टिक करून हा प्रश्न कंपल्सरी सोडवण्यासाठी तयार करायचा आहे. इथं टिक केले की रिक्वायर्ड होईल आणि तो सोडवल्याशिवाय विद्यार्थ्यांना सबमिट करता येणार नाही, म्हणजे त्याच्याकडून सगळे प्रश्न सोडवले जातील. अशा पद्धतीने या ठिकाणी answer सिलेक्ट करणे, त्याला गुण देणे आणि क्वेश्चन रिक्वायर्ड करणे ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी प्रत्येक प्रश्नामध्ये असतात. मी दुसऱ्या एका एक प्रश्नाला answer की टाकून दाखवतोय. answer कीवरती जा, क्लिक करा, answer कीमधून प्रश्नाला मार्क किती आहेत मार्क द्या आणि योग्य पर्याय कोणता, योग्य पर्याय कोणता त्यावरती क्लिक करा. ह्या ठिकाणी पर्याय आपल्या चुकलेला आहे, पर्याय वेगळा आवश्यक होता, उत्तराचा पर्यायच ह्या ठिकाणी नाही. सपोज जो असेल तो आपण ह्या ठिकाणी घेऊ शकतो. ठीक आहे, हा पर्याय असेल तर याच्यावरती <clears throat> click करा आणि डन म्हणायचं आहे. डन म्हटलं क्वेश्चन रिक्वायर्ड करायचं. ओके, अशा पद्धतीने ह्या एका प्रश्नाला मी answer की सेट करून दाखवतो. answer कीवरती क्लिक करायचं आहे. answer की क्लिक केलं की मार्क सिलेक्ट करा, एक मार्क आहे. त्यानंतर answer कोणता आहे, तिसरा प्रश्न आहे. तिसऱ्या प्रश्नाचा answer जे असेल त्यावरती क्लिक करा, डन म्हणा आणि रिक्वायर्ड करा. अशा पद्धतीने तुमचं answer set होतं आणि मार्क देखील सेट होतात. पण पहा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला जाऊन ॲन्सरवरती क्लिक करून मार्क द्यावे लागतात, रिक्वायर्ड कंपल्सरी करावं लागतं. हे जर तुम्हाला करायचं नसेल, ठीक आहे, हे जर तुम्हाला करायचं नसेल तर त्याला एक बेस्ट दुसरा एक पर्याय असतो, तो म्हणजे डुप्लिकेट क्वेश्चन करण्याचा. ह्या ठिकाणी डुप्लिकेट क्वेश्चन तुम्ही तयार करा. डुप्लिकेट क्वेश्चन तयार केला की जो काही क्वेश्चन असेल, सपोज आता मला चौथा क्वेश्चन घ्यायचा आहे, मी इथं टाईप केलेला क्वेश्चन कॉपी केला, ह्या ठिकाणी आलेला आहे. तिसरा क्वेश्चन ऑलरेडी वरती टाईप आहे, मी डुप्लिकेट केलेला हा जो क्वेश्चन आहे हा मला बदलायचा आहे. मी इथं चौथा क्वेश्चन टाईप केला. यामध्ये जेवढे पर्याय होते ते पर्यायातले मी हे पर्याय कट करून टाकतोय, कारण आता नवीन पर्याय असणार आहेत. नवीन पर्याय मी कॉपी केले, ह्या ठिकाणी येऊन पेस्ट केले तीन पर्याय आले. अशा पद्धतीने क्वेश्चन तयार झाला, त्याचे ऑप्शन तयार झाले की आन्सर की डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी आता लगेच देता येऊ शकते. हे काम आपण ह्या ठिकाणी करू शकतोय. सगळे प्रश्न टाईप करून नंतर आन्सर की करण्यापेक्षा एका प्रश्नासंदर्भात जेवढी काही काम आहे ते एकाच वेळी करा. ठीक आहे, म्हणजे प्रश्न तयार केला, त्याचे आपण उत्तराचे पर्याय दिले. आता आपण आन्सर की लगेच त्याची ठरवूयात. आन्सर की काय आहे ती, आन्सर की आहे याची लिपसिंग, तर मी त्याच्यावरती क्लिक केली आणि जे मार्क होते ते मार्क देण्याची आता मला इथं गरज पडली नाही. का पडली नाही गरज, तर मी कॉपी केल्यामुळे ही जी आधी सेटिंग होती एक मार्काची ती तशीच राहिलेली आहे. फक्त मला आन्सर कीवरती क्लिक करावं लागेल आणि डन म्हणावं लागेल, बाकी काहीच करण्याची गरज पडत नाही. पहा, क्वेश्चन देखील रिक्वायर्ड जो होता तो तसाच ह्या ठिकाणी रिक्वायर्ड आहे. म्हणून बरेचसे कामं वाचले, आपल्याला गुण द्यावे लागले नाहीत, रिक्वायर्ड करायची गरज पडली नाही, एकाच वेळी आपण हा क्वेश्चन तयार करू शकलो. मी आता दुसरा एक क्वेश्चन ॲड करून दाखवतोय की ज्याच्यामध्ये क्वेश्चन टाकणार आहे, पर्याय देणार आहे, आन्सर की सेट करणार आहे. गुण आणि रिक्वायर्ड हे दोन कामं मला करावी लागणार नाहीत. यासाठी इथं डुप्लिकेटवरती क्लिक करावं लागेल. प्लसवरती घेतलं तर पुन्हा हे सगळं काम तुम्हाला करावं लागेल, पण त्यासाठी सोपा पर्याय डुप्लिकेटवरती क्लिक करा. चौथा प्रश्न इथं आहे, नवीन तयार झालेला पहा. मी आता पाचवा क्वेश्चन ॲड करतोय, कॉपी केला, पुन्हा ह्या ठिकाणी आलोय, पेस्ट केला, पाचवा क्वेश्चन तयार झाला. हे आपल्याला पर्याय नको आहेत, पर्याय कॅन्सल करून टाकतोय. पुन्हा ह्या प्रश्नाचे जे पर्याय आहेत त्या प्रश्नावरती जाणार आहे, मी कॉपी करतोय आणि इथे येऊन पेस्ट करतोय. ओके, क्वेश्चन झाले, पर्याय आले. आता उत्तर आपल्याला fix करायचं आहे. उत्तर त्याचं आहे जे असेल त्यासाठी आन्सर कीवरती क्लिक करा. ऑटोमॅटिकली कॉपी केल्यामुळे एक गुण आलेला आहे. उत्तर जे आहे त्याच्यावरती मी क्लिक केले आणि डन म्हटलं की इथं आपला क्वेश्चन तयार होतो, क्वेश्चनचे पर्याय तयार होतात, त्याचे आन्सर की तयार होते, त्याचे गुण तयार होतात आणि क्वेश्चन रिक्वायर्ड देखील बनतो. एवढं सोपं काम नंतर आपल्याला करता येतं. क्वेश्चन डुप्लिकेट केल्यामुळे फक्त क्वेश्चन टाकायचा, आन्सर टाकायचे, ऑप्शन टाकायचे, आन्सर सिलेक्ट करायचा, ओके डन करायचं. इथं तुमचा प्रश्न व्यवस्थित तयार. अशा पद्धतीने आपण सेक्शन 2 मध्ये 5 प्रश्न तयार केले. यानंतर आपल्याला पुढचा तिसरा सेक्शन तयार करायचा. तर सेक्शनवरती क्लिक करा. पाचव्या क्वेश्चनवरती टिक मार्क करून सेक्शन मी तयार केला आहे. पाचवा क्वेश्चन नंतर हे सेक्शन तयार झाले. म्हणजे आता विद्यार्थ्याला सुरुवातीला हे पाचच प्रश्न दिसणार आहेत. 5 प्रश्न सोडवले की तो दुसऱ्या ह्या प्रश्नांकडे जाणार आहे, हे 5 प्रश्न सोडवणार आहेत आणि नेक्स्ट पुन्हा त्याला ऑप्शन येईल. नेक्स्टवरती क्लिक केलं की त्याला तिसरं पेज क्वेश्चनचं ओपन होईल आणि त्याच्यामध्ये असणारे क्वेश्चन तो सोडू शकतो. अशा पद्धतीने आता तुम्ही पूर्ण 25 मार्काचे क्वेश्चन पेपर तुमच्या पद्धतीने तयार करू शकता. जर एखाद्याला वाटलं की मला ह्याच एकाच प्रश्नामध्ये सगळे 25 प्रश्न द्यायचे, देऊ शकाल. एखाद्याला वाटलं मला 5 5चे 5 प्रश्न तयार करायचे, म्हणजे सेक्शन 5 बनवावे लागतील तुम्हाला. 5 मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन घेऊन तुम्ही तयार, चुकीबरोबर योग्य पर्याय निवडा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सेटिंग या घटकाची माहिती पाहणार आहोत.